काल दिवसभर पाऊस पडत होता आणि रात्री पण पडत होता. दिवसभर म्हणजे असंच मधून उघडायचा, हे करायचा, पण रात्री ना बराच म्हणजे असं पाऊसच जाणवत होता. आणि यांनी हे करून ठेवलेलं आहे, आळूचं हे करून ठेवलेलं आहे यांनी आळं. त्याला आता काय करायले, कंद लावायचं काम चालू आहे. तर आहे ना, हे बहीण होती, तिने दिलं होतं हे आळं बनवून आणि त्याच्यानंतर अक्काने हे केलं. माझ्या इकडं आळू लावली होती, पण ती काही आळू आलीच नाही, कारण त्याला लागत आहे सतत पाणी. आणि कुठून आणायचं आता? हे पाणी आहे, भांड्याचं पाणी जातं हे, दुसरं काहीच नाही. हे इथं हे भांडे घासतात नाही, हे इथं हे कठाडा, ते ते पाणी आहे, ते पाणी जातं याला. आणि हे आळू कोणी आणून दिली ग? कोणती दाजी? ते कधी आले होते? ते एकटे चालते?
कोण मित्र?
हां, म्हणजे गोर दाजी म्हणजे कोण, बहिणीचे मिस्टरांनी आणून दिले ते. बरं, हे जिथं जागा योग्य आहे ना तीच बरी. ते माझ्या इथं लावत होते, तिथं काही जमली नाही लावायची. आणि आज अमावस्याच्या दिवशी लावू राहिली, <laughs> अमावस्याच्या दिवशी लावू राहिली ती. तरी अमावस्या लागायची ना दुपारी, अजून टाईम आहे लागायला. त्याच्या अगोदर वेध लागलेले. तर दीपपूजन करणार असेल ना का? साग संध्याकाळी करत असतात, कधी पण नाही करत.
हळदी कुंकू लावलं, झालं माझं.
काय हळदी कुंकू लावलं झालं, त्याला मग हे म्हणावं लागतं. माझे ते मातीचे दिवे नाहीये ना, मातीचे दिवे असते तर.
लय थोडे आणले बाई कंद्याने, थोडे अजून लावायचे.
नाही, मग आता होता होता होईन ना ते. याच्यामध्ये काय केलंय?
बालीला सांगितलं, मग ते तिला म्हणलं नको आणू, आता आणले मला.
नाही, भरपूर झाले हे, फुटती ना ग. हे काय आहे ना, याच्यामध्ये माती टाकली, चांगली माती त्यांनी त्या बांधावरची पण आणली.
गेलो तिकडं.
आणि त्याच्यानंतर मी यांनी शेणखत आणलंय का? शेण टाकलंय ग? शेण नाही टाकवा का? शेण गरम असतं, शेणखत टाकावं, शेणखत. त्यांनी गांडूळ सहित आणले. <laughs> त्याच्या गांडूळ होतं, गांडूळ. हे काय गांडूळ सहित घेऊन आले. ही संगमनेरचे गांडूळ का? हं? ते ड्रॅगन फ्रूट आहे ना, तर ते त्यांच्या गावालाच म्हणजे मोठा बगीचा आहे असा अजून पण. त्यामध्ये पांढरं म्हणजे आतमधलं लाल पण निघतं आणि पांढरं पण निघतं अशा पद्धतीचं. आणि त्याच गावावरून, म्हणजे ज्या गावावरून हे आळू आणली ना, त्याच गावी त्यांचे ड्रॅगन फ्रूट आहे. हे काय दोन तीनच आले, ते उपट ना, त्याला काय होतं?
तिला नाही आले.
ते काय पुंचका आलाय चांगला. ते सगळेच उपट आणि एकत्रच लावू, असं कर, एकच लावू एकत्र, असं कर.
नको, लय दाट.
काय दाट नाही होत.
आता इथं खरंच आले असते का नसते आले. आणि इथं ना जास्त नाही नाही, पाणी जर दिलं ना तर हे सगळं ह्या इथं घराच्या आतून जाते.
का बरं ये ना काय?
तेव्हा ते किती हे झालंय, उगीच घराखाली पाणी पाणी होते. आधीच पावसाचं पाणी नाही इथं खूप साचतं, कारण हा करायचं आहे सगळा उंचवटाचा भाग. तिथं पण असं खोलगट आहे त्या साईडला, ते पण उंच करायचं आहे. अजून आहे ना ते काय ती छोटी.
जळालंय ते.
चला, ती एवढी हातात येते भरपूर झाली, नाहीतर मग चला आणायला पटपट तिकडं तिकडं म्हणते तिकडं जायचं. मग जास्त दाट लावली तर काय म्हणते ना, पानं येते जास्त मोठे मोठे,
येते पण मग
लईच विरळ विरळ होते. चला मग अशा पद्धतीने आपली ही आळू लावून झालेली आहे. आणि चला काहीतरी झालंय आता आळू खायला. बरेच दिवस खाल्लीच नाही आळू, इकडून तिकडून मागूनच आणत होतो आम्ही. म्हणजे <laughs> ज्याच्याकडं पान आहे त्याच्याकडनं घेऊन यायचो आम्ही. आणि बाजारातून त्या दिवशी भेटले होते, पण ते काय बाजारातले 2-3च पानं भेटत होते काय एवढे. पण असं आपल्याला कशी सवय लागली आहे, चाळणी भरून खायची सवय लागलेली आहे. आणि ही चाळणी भरून सवय कशी लागली माहिती आहे का, आम्ही भंडारदऱ्याला होतो त्यावेळेस आम्ही पाठीमागं म्हणजे आम्ही राहत होतो ना, तर असेच 1-2 कंद लावले. तर बापरे, म्हणजे हा जो मी तर म्हणते ना, हा जो एरिया दिसतो ना, हा एवढा अख्खा एरिया, तर इथून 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 तर हे जे दिसतंय हे एवढं म्हणजे, आणि हे इथपर्यंत असं इथून इतकंपर्यंत एवढी प्रचंड आळू उगली होती ना, काय सांगा. कॉलनीमध्ये जेवढे बरेचसे जण राहायचे, माझ्या मैत्रिणी वगैरे, किंवा आमच्या तिथं शेजारी म्हणजे शेंडी गावातले, भंडारदरा ह्या गावातले आदिवासी लोक होते ना, ते यायचे आणि आळू घेऊन जायचे खायला. इतके आळू न सांगता कोणी पण घेऊन जायचं, असं नव्हतं का काही विचारायलाच पाहिजे होतं तेव्हा. त्या आळू इतकी प्रचंड आळू होती. आणि मग ती आळू आहे ना आमच्या आठवड्यातून आहे ना, मग एवढं कुटुंब असल्यामुळं मग आमच्या चाळणीच्या चाळणीच्या चाळणी भरून व्हायच्या. आणि असं की ती चाळण म्हणजे चाळण भरून जरी झाली ना, दुपारी अशा राहायला, म्हणजे सकाळचं जेवण होऊन दुपारी राहायच्या, इतके ते चाळणी भरून आम्ही ते.
असं नाही ना.
हा कसं काय नाही येणार, येईन ना,
फवारे मारे,
कोण फेकू राहिली ते. तर ही झाली अशी आपली मस्तपैकी आळू लावून छानपैकी.
फवारे मारले.
अक्काने दिले हे सगळं जे होतं ते सगळं काढून दिलं. अगं अक्का, हा हाय, अगं हा बेट आहे, हे बघ, हा बेट घे, हा एवढा लाव, हे बघ, हा लाव, नाही तर अगं लाव ना, येईन ना.
दे हा एकच दे, एकच दे.
हे बघ, हे बघ, हे येईल. ते नाही ते खजूर आहे, हे बघ, हे लाव.
हे एवढं
नाही नाही, छोटं काढ ना त्याच्यातून, ते हिरवं हिरवं काढ. हे काय येणार नाही, कसं काय नाही येणार, काढ तर खरं.
नाही येणार.
तिला काय झालंय, या आलं तर येईन ना, तेवढं तर आहे ना हिरवं. आता पाणी टाकू राहिली ती.
पाणी येतंय का पाय आणून?
आलंच नाही यायला काय झालं, आलं आलं. तर भंडारदऱ्याला आम्ही असे आळू खात होतो आणि मी त्यांना आहे ना, ज्या येत होत्या ना, म्हणजे ज्या काढायला येत होत्या ना, असे शेजारपाजारच्या गावाच्या तिथल्याच गावात तिथल्याच त्या महिला, तर त्यांना मी विचारायची की म्हणजे त्यांची पण रेसिपी वेगळी राहायची ना, की कशा पद्धतीने, तर ते बाजरीचं पीठ लावून करत होते. तर मी का माझा काही म्हणजे योग नाही आला तिथं जाऊन <laughs> ते बघायचं काय. आम्ही तर कसं हा आपण कसं हरभरा डाळ लावून भरतो तसं ते बाजरीचं पीठ लावून. पावसाचा जोर आत्ता सुरुवात, म्हणजे आत्ता पाऊस सुरुवात झाली. सकाळपासून उघडलेलाच होता. एक काल पण होता, काल रात्रभर होता बरं का. आणि आता पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. पारिजातकाची फुलं पडलेली, ते सकाळी झाडून काढली होती, पुन्हा पडली ती, कारण झाडायच्या अगोदर ही बरंच नंतर 9 वाजेपर्यंत पडत होती पानं फुलं. आषाढी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. ही आषाढी महिन्याच्या अखेरीस येणाऱ्या अमावस्येला असं म्हटलं जातं. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या. श्रावण महिन्याच्या सुरुवातीस आदल्या दिवशी येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्येला दीपपूजनाचं अधिक महत्त्व असतं, म्हणूनच ते भाग्यकारक मानलं जातं. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचं एक वेगळं महत्त्व असतं. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. आज आषाढी अमावस्या साजरी केली जाते, यालाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. यालाच दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची पहाट असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी घरामध्ये दिवे लावले जातात, दिवेच्या समोर रांगोळी काढली जाते आणि पिठाचा दिवासुद्धा केला जातो, तो दक्षिणेच्या बाजूले लावला जातो. दीप अमावस्येच्या दिवशी घरात जेवढे दिवे असतील तेवढे दिवे काढले जातात, त्यांना स्वच्छ असं केलं जातं, स्वच्छ घासून पुसून स्वच्छ केलं जातं आणि पाटावर किंवा कापडांवर ते दिवे ठेवले जातात आणि त्यांची पूजा वगैरे करून त्यांना सर्वांना पेटवलं जातं. त्यांना फुले वगैरे अक्षदा वाहिले जातात आणि मंत्र वगैरे म्हटला जातो आणि आपली इच्छा जी काय आहे त्यांना ती बोलून दाखवली जाते, मनामध्ये बोलून दाखवली जाते. शेवटी नैवेद्य म्हणून त्यांना गोडधोड पदार्थ किंवा साखर म्हणून ठेवली जाते. तर अशा पद्धतीने ही दीप अमावस्या साजरी केली जाते. याची एक कथा पण आहे, ती खूप रंजक पद्धतीने आहे. आता हा Vlog खूप मोठा होईल, त्याच्यासाठी मी आता हे फक्त तुम्हाला पूजाविधी कसं केलेलं आहे हे दाखवते. माझी अर्थात पूजा पण झालेली आहे. हाय हॅलो नमस्कार. चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि आज दीप अमावस्या आहे. तर दीप अमावस्येची मी काय काय तयारी केली आहे आणि कसं कसं मांडणार आहे हे तुम्हाला दाखवते. मी केळींच्या पानांवर मांडणार आहे, कारण माझ्याकडं पाट नाही आहे आणि त्यामुळे मी केळींच्या पानावर सुद्धा म्हणजे केळींच्या पानावर पूजा मांडणार आहे. इकडं मी फुलं घेतलेली आहे आणि इकडं तामणामध्ये मी गंध आणि हे घेतलेलं आहे कापूर आणि अजून राहिलेलं आहे माझं तांदूळ, तर तांदूळ पण आणते. तर तांदूळ पण आणलेले आहे. आणि इकडं मी दिवे घेतलेले आहे माझ्याकडं. तर आता पूर्वी कसे होते, आता पहिले होते रॉकेलचे दिवे, चिमण्या वगैरे. आता काही राहिलंच नाही. रॉकेल नाही राहिलं तर दिवे नाही राहिले, कंदील नाही राहिले. नाही तर पूर्वी आम्ही ते सुद्धा स्वच्छ करून पाटावर मांडायचं. पण आता रॉकेल नाही म्हटल्यानंतर मग तर ते ठेवायचा काही प्रश्न आलाच नाही. तर आता त्याऐवजी मी काही केलेले आहे, मातीचे दिवे घेतलेले. मातीच्या दिव्यांमध्ये मी काय केलेलं आहे तुम्हाला सांगते. ते सर्व माझ्याकडं आता तिळाचं तेल थोडंसंच उपलब्ध होतं, म्हणून मी कणकेच्या दिव्यामध्ये ते तिळाचं तेल टाकलेलं आहे. आणि जो पंती आहे आपली पितळीची पंती आहे, त्या पंतीमध्ये शुद्ध तुपाचा दिवा शुद्ध तूप टाकलेलं आहे. आणि बाकीचे जे मातीचे दिवे आहेत त्याच्यामध्ये आपलं साधं तेल, खाण्याचं तेल टाकलेलं आहे. पण आता त्याच्यामध्ये सुद्धा तिळाचं तेल हवं होतं, पण तिळाचं तेल माझ्याकडे एवढं नव्हतं, म्हणून मग मी काय केलं, त्याच्यामध्ये थोडे थोडे तीळ टाकलेले, म्हणजे असं ते तिळाचं तेल होऊन गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर जो कणकेचा दिवा होता त्याच्यामध्ये असं सगळीकडेच टाकता टाकता त्याच्यामध्ये पण टाकलं गेलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आता हे मी माझं इकडं झालेलं आहे, इकडं फुलं वगैरे घेतलेले आहे आणि आता मी काढत आहे रांगोळी. आता रांगोळी काढायची म्हटल्यानंतर रांगोळी अर्थात आता आपल्याला पुजायचं. मी हे सर्व जे आहे फरची पुसून घेतलेली होती, अजून पण ओली दिसते. आता मी देवापुढं की काढण्यासाठी जी रांगोळी आहे ती तुम्हाला दाखवते. 5 ते 5 हे ही रांगोळी काढणार आहे. उभे 5 आडवे 5 घ्यायचे आहे आणि उभे पण आपल्याला काय करायचे आहे, 5 टिपके काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे 5 ते 5 टिपके काढून घेतलेले आहे. आता आपल्याला दिव्यांची रांगोळी काढायची. दिव्यांची रांगोळी काढायची म्हटलं मी तसं गोल असं काढते. अशा पद्धतीने आपली ही छोटी रांगोळी झाली आहे. दिव्यांची आरास करायची म्हणजे दिव्यांची काढलेली मी रांगोळी. चला आता आता रांगोळी झालेली आहे. आता मी मांडणी करत आहे. आता अशा पद्धतीने हे सर्व फुलं वाहून झालेली आहे. आता यांना मी गंधाक्षत वाहते. आता एक एक करून सर्व दिव्यांना आता पेटून घेते मी. तर अशा पद्धतीने ही पूजा संपन्न झालेली आहे आणि याच्यानंतर आता मंत्र म्हणून ही पूजा पूर्णत्व करायची आहे आणि अगरबत्ती. खरं दीपपूजनाचं महत्त्व काय बघा, अमावस्या असते आणि त्यावेळेस खूप अंधार असतो आणि त्यावेळेस एक छोटासा दिवासुद्धा सर्व आसमंत उजळून काढतो, म्हणजे परिसर उजळून काढतो. तसं आपल्या मनामधला जो अंधकार आहे तो ज्ञानप्रकाशाने उजळून जावा, एका प्रकाशाने उजळून जावा, हा ह्या त्यामागच्या भावना असते. आणि हीच भावना मनात ठेवून मी ही सर्व पूजा मांडलेली आहे, पूजा केलेली आहे. हा माझा त्यामागचा उद्देश आहे की माझ्या मनामध्ये जो काही अंधकार असेल तो दूर व्हावा.
दीपसूर्याग्निरूपस्त्वं रसः तेज उत्तमं गृहाणं अकृतां पूजा सर्वकामप्रदो भव. हे दीपदेवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस. तेजामध्ये उत्तम तेज आहे. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आता आपला हा एक दिवा राहिलेला आहे. हा आपल्याला दक्षिण बाजूने, म्हणजे जिथं दक्षिण दिशा आहे त्या दिशेला आपल्याला लावायचं आहे. त्याच्याकडे तोंड करून ठेवायचं आहे आणि बस एवढंच. यांना मी हळद कुंकू लावून घेते. हा दिवा आहे म्हटल्यानंतर मी यांना पूजून वगैरे पेटवून दक्षिण दिशेला ठेवून देते. अशा पद्धतीने ही माझी पूजा झालेली आहे अमावस्या दीपपूजनाची.